देशभरात दोन हजार सत्तावीसमध्ये जनगणना होणार, केंद्राचा मोठा निर्णय, दोन टप्प्यात जनगणना, अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या खर्चाला मान्यता. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या निर्णयाची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटने दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या बजेटला मंजुरी दिली आहे. ही जनगणना दोन टप्प्यात होईल. याशिवाय कोल लिंकेज पॉलिसीतील सुधारणा आणि दोन हजार सव्वीसच्या कोपरा हंगामासाठी एम एस पीबाबत निर्णय घेण्यात आला. अश्विनी वैष्णव यांनी मागील जनगणना दोन हजार अकरामध्ये झाल्याची माहिती दिली. दोन हजार एकवीसमध्ये कोरोना संसर्गामुळे जनगणना झाली नव्हती. आता जनगणना दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे. जगातील सर्वात मोठा प्रशासकीय आणि सांख्यिकी कार्यक्रम असल्याचं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. दोन हजार सत्तावीसची जनगणना ही सोळावी असेल आणि स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना आहे. जनगणना हा केंद्रीय सूचीतील विषय आहे. जनगणना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि जनगणना नियम एकोणीसशे नव्वदनुसार जनगणनेला कायदेशीर संरक्षण प्राप्त झालेलं आहे. केंद्र सरकारने सोळा जून दोन हजार पंचवीसला जनगणनेचं राजपत्र जाहीर करण्यात आलं होतं आणि या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.